Pregnancy नंतर पोटावर काळे डाग आलेत का? पोटाची काळी पडलेली स्किन, पोटावरील stretch marks या सगळ्यांमुळे काही महिलांना साडी किंवा शॉर्ट्स कपडे घालता येत नाहीत. खरं तर pregnancy नंतर हे पोटावरील काळे डाग तीन ते चार महिने टिकतात, पण योग्य ती काळजी जर आपण घेतली तर हे लवकर निघून जाऊ शकतात. Pregnancy नंतर पोटावर आलेला काळेपणा दूर करण्यासाठी घरगुती उपाय कोणते, या व्हिडिओमधून पाहूयात. नंबर वन, बटाट्याचा रस. डिलिव्हरी नंतर पोटावर आलेला काळेपणा दूर करण्यासाठी बटाट्याच्या रसाचा उपाय प्रभावी ठरतो. पोटावरील काळे चट्टे घालवण्यासाठी किमान तीन ते चार आठवडे लागतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि त्याचे दोन भाग करायचे. आता हा बटाट्याचा एक एक भाग काळ्या पडलेल्या भागावर काही मिनिटं हलकासा घासून घ्यायचा आहे. अंघोळ करण्यापूर्वी हा उपाय जर तुम्ही केला तर काही दिवसातच फरक दिसेल. हा उपाय तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा करू शकता. याशिवाय आपण कच्च्या बटाट्याला मिक्सरमध्ये बारीक करून किस करून गाळणीमधून गाळून घेऊ शकतो आणि हा बटाट्याचा रस कापसाच्या बोळाने पोटावरील काळ्या पडलेल्या स्किनवर लावू शकतो. पंधरा ते वीस मिनिटं हे तसंच ठेवायचे आणि सुकून द्यायचे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचे. नक्की फायदा दिसेल. नंबर दोन, ॲलोवेरा जेलने मसाज करा. ॲलोवेरा जेल स्किनला होणारी जळजळ आणि जखमा बरं करायला मदत करते. ॲलोवेरा जेलमध्ये थोडं दूध आणि चिमूटभर हळद मिसळून एक पेस्ट बनवून घ्या. या तयार झालेल्या पेस्टने पोटाच्या काळ्या पडलेल्या भागाची अलगद हाताने मालिश सुरू करा. असं आठवड्यातून तुम्हाला दोनदा करायचंय. Pregnancy नंतर पोटावर आलेला काळेपणा नाहीसा करायला हे मदत करेल. जर आपल्या घरात कोरफडीचं रोपटं नसेल तर आपण बाजारात रेडीमेड विकत मिळणाऱ्या ॲलोवेरा जेलचा देखील वापर करू शकतो. ॲलोवेरा जेलने मसाज केल्याने पोटाच्या स्किनमध्ये आर्द्रता तर जपली जातेच, पण त्यासोबत स्किनचा काळेपणा सुद्धा दूर व्हायला मदत होते. नंबर तीन, चंदन पावडरचा वापर करा. चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी चंदनाचा वापर आपण वर्षानुवर्ष करतोय, पण याच वापराने तुम्ही pregnancy नंतर पोटावर दिसणारे काळे डागही दूर करू शकता. यासाठी चंदन पावडरमध्ये चिमूटभर आंबे हळद आणि थोडं दूध मिसळून घट्ट पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट पोटाच्या काळ्या पडलेल्या भागांवर लावा. मिश्रण कोरडं झाल्यावर पाण्याने धुवा. हा उपाय नियमित केल्याने पोटावरील काळे डाग लगेच निघून जायला मदत होईल. नंबर चार, टोमॅटोचा वापर करा. Pregnancy नंतर पोटावर आलेला काळेपणा दूर करण्यासाठी टोमॅटोचा खूप उपयोग होतो. Pregnancy नंतर पोटावरील काळेपणामुळे त्रासलेल्या महिलांसाठी टोमॅटो हा उत्तम आणि स्वस्त घरगुती उपाय आहे. अँटीऑक्सिडंटने युक्त टोमॅटो काळ्या पडलेल्या स्किनची समस्या दूर करण्यासाठी महत्त्वाचा आहे. यासाठी टोमॅटो कापून पोटाच्या काळ्या भागावर काही मिनिटं चोळा.
टोमॅटोच्या वापरामुळे स्किन पुन्हा ताजी होईल आणि काही दिवसातच काळेपणा निघून जाईल. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.